श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे बटाट्याची भजी. तर त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी बेसन घेतलेलं आहे एक बाऊल, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, हे तांदळाचं पीठ 1 टेबलस्पून घेतलेलं आहे आणि 1 चिमूट खायचा सोडाखार घेतलेला आहे. आणि हे बटाट्याचे काप हे बघा मी असे करून घेतलेले आहेत. या बटाट्या स्लाईसनी हे असे मी काप करून घेतलेले आहेत. तर आपण आता बटाटा भजी करायला प्रथम आपण बेसन घालून घेऊया आणि आपण म्हणजे भजीचा घोळ करून घेऊया बॅटर. आता आपण बेसन घातलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालू, तांदळाचं पीठ हा 1 टेबलस्पून. तर आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया, चवीनुसार मीठ घालू. आणि हा खायचा सोडाखार आहे 1 चिमूट तो टाकलेला आहे. आणि आता मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि आपण थोडं थोडं करून आता पाणी घालूया. थोडं थोडं करून पाणी घालून आपण सर्व मिक्स करून त्याचं बॅटर करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालायचं आधी, हे बघा असं थोडं थोडं पाणी घालून आपण बॅटर करूया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा अशा प्रकारे आपण बॅटर करून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे असं बॅटर झालं पाहिजे आपलं, अशी कन्सिस्टन्सी असायला हवी, म्हणजे जाड पण नाही एकदम आणि पातळ पण नाही, अशा पद्धतीने. आता मी तेल तापत ठेवलं, आता आपण भजी करायला घेऊया. आणि पीठ चांगलं ना असं फेटून घ्यायचं, चांगलं फेटून घ्यायचं, तेवढं आपली भजी छान होणार. मस्त असं फेटून घ्यायचं, 5-1 मिनटं असं फेटून घ्यायचं. तर आपण करायला बघा मी बटाटे स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण या बॅटरमध्ये बटाट्याचे पीस असे घालूया आणि आपण आता भजी करायला घेऊ. आपलं तेल तापले का बघूया, तेल तापलेलं आहे आपलं, तर आपण करायला घेऊ. असं बॅटरमध्ये बुडून असं इथून असं टाकायचं. हे बघा असं इथून टाकायचं. आता मस्त पाऊस पडत आहे आणि पावसामध्ये भजी खाऊशी वाटतेच ना, तर मग मस्त भजीचा बेत करायचा मस्तपैकी आणि खायची, कुरकुरीत छान होते भजी. आता आपण फिरून घेऊया भजी. आता तुम्हाला मी तेल एवढंच टाकलंय, कोणाला जास्ती टाकायचे असेल तर टाका, पण ठीक आहे बस होतं एवढं. आता बाहेरचे भजी असतात त्यांच्याकडे मोठ्या मोठ्या कढई असतात, तर त्यांची भजी एकदम मस्त अशी होते तेलात एकदम, पण आपली पण छान होणार.
ही बघा आपली भजी आता झालेली आहे, आपण काढून घेऊया. तर आपण दुसरी बॅच टाकून घेऊ. आपण दुसरी बॅच टाकूया. ही बटाट्याचे हे काप टाकून घेऊ असं पिठात आणि असं सोडायचं, पिठात घोळून असं सोडायचं. तर आपण फिरून घेऊया. हे बघा आता आपली दुसरी बॅच पण झालेली आहे, आता आपण काढून घेऊया. मस्त कुरकुरीत होतात आहे भजी आणि सगळ्यांना अशी कुरकुरीत भजी खायला आवडते नरमपेक्षा. आपण ते तांदळाचं पीठ टाकलं ना 1 टेबलस्पून, त्याच्यामुळे ते मस्त कुरकुरीत होतात. त्याच्यामुळे तुम्ही नक्की टाका जर तुम्हाला कुरकुरीत आवडत असेल तर, नसेल आवडत तर नका टाकू. अशा पद्धतीने आता मी ह्या सर्व करून घेते भजी. बघा किती मस्त झालेल्या आहेत आपल्या भजी. बघा अशा प्रकारे खाण्यासाठी गरमागरम कुरकुरीत बटाट्याची भजी, तर तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा किती मस्त झालेले, कुरकुरीत खुसखुशीत अशी भजी झालेली आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा तया मी मिरच्या कट करून घेतल्या, हिरव्या मिरच्या अशी चाकून अशी कट करून घेतल्या आणि आता आपण तेलात टाकू, फ्राय करून घेऊ. भजी आणि मिरची नाही असं होतच नाही, भजी म्हणजे मिरची पाहिजे. तर मस्तपैकी मिरच्या अशा फ्राय करून घेऊ भजीवर खायला. आणि मस्तपैकी चटणी, एक तर चिंचेची गोड आंबट गोड चटणी मस्त लागते, गोड चटणी. झाल्या आपल्या मिरच्या. अशा आपण अशा मिरच्या काढून घेऊया आणि याच्यावरती असं मस्तपैकी मीठ घालूया, थोडंसं असं मीठ घालू आणि भजीबरोबर खायला तयार. मिरची भजी मस्तपैकी मिरचीसोबत चटणीसोबत बटाटा भजी. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे बटाटा भजी मिरचीसोबत आणि मस्तपैकी चटणी घ्यायची, गोड चटणी मस्तपैकी नक्की ट्राय करा तुम्ही. तर हे बघा अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे बटाटा भजी. मस्तपैकी मिरच्या पण फ्राय केल्यात आपण आणि ही आंबट गोड मस्त चिंच गुळाची चटणी खूप छान लागते याच्याबरोबर. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आता मस्त पाऊस पडत आहे तर नक्की ट्राय करा.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.